पुतळाबाई राणीसाहेबांचा जन्म एका प्रतिष्ठित घराण्यात झाला होता. छत्रपती शिवरायांचा आणि पुतळाबाई राणीसाहेब यांचा विवाह 15 एप्रिल 1653 मध्ये पुणे येथील शहाजीराजांच्या जहागिरीत थाटामाटात पार पडला. पुतळाबाई राणीसाहेब या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्या नेताजी पालकर यांच्या घराण्यातील होत्या. पुणे व अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर घोड नदीच्या दक्षिणेस असलेले मौजे तांदळी हे त्यांचे मूळ गाव होते. छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर पुतळाबाई राणीसाहेब एक निष्ठावंत पत्नी म्हणून राजांबरोबर राहिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या जडणघडणीत पुतळाबाई राणीसाहेब यांचे मोठेच योगदान होते. सईबाई राणीसाहेब यांच्या मृत्यूनंतर राजांना आधार वाटत होता तो म्हणजे धाकल्या राणीसाहेब श्रीमंत सकल सौभाग्य संपन्न पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. आयुष्यभर छत्रपती शिवरायांना मोठा आधार होता तो फक्त जिजाऊंचा, त्यानंतर सईबाई राणीसाहेब यांचा व त्यांच्यानंतर राजांना आधार वाटत होता तो म्हणजे पुतळाबाई राणीसाहेब यांचाच. राजे आपल्या मनीच्या व्यथा पुतळाबाई राणीसाहेब यांच्याकडे सांगत असे. पुतळा राणीसाहेब यांनी आपले आयुष्य राजांच्या नुसत्या चरणांकडे पाहून व्यतीत केले. भोसले घराण्याची मान, मर्यादा, इभ्रत त्यांनी आपल्या प्राणापलीकडे जपली. त्यामध्ये पुतळाबाई राणीसाहेब यांचे अमूल्य योगदान आहे. त्या अखेरपर्यंत महाराजांच्या इच्छेप्रमाणे वागल्या. शिवरायांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी स्वराज्याचा कारभार छत्रपती संभाजी महाराजांच्या हाती सोपवला. पुतळा राणीचा महाराजांमध्ये खूप जीव होता. संभाजीराजांच्या मातोश्री सईबाई यांच्या मृत्यूनंतर शंभूराजांना पुतळा मातोश्रींनी मायेने जवळ केले होते. महाराजांच्या निधनानंतर पुतळा राणीसाहेब अत्यंत शोकमग्न झाल्या. त्या एकाकी पडल्या. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या व्यथित होत होत्या. मात्र शंभूराजांना त्यांनी कधीच अंतर दिले नाही. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर कारभाऱ्यांनी शंभूराजांविरुद्ध कटकारस्थान सुरू केले. सत्तेसाठी प्रत्यक्ष आपल्यासोबत असे कटकारस्थान करावे हे पाहून छत्रपती संभाजीराजे कासावीस झाले. जणू काही संपूर्ण रायगडच त्यांचा दुश्मन बनला आहे असे त्यांना वाटायचे. या सर्वात गडावरील एकच व्यक्ती संभाजी महाराजांसोबत होती, ती म्हणजे पुतळाबाई राणीसाहेब. सई राणीसाहेब सोडून गेल्यानंतर आई म्हणून पुतळाबाई राणीसाहेबांनी शंभूराजांना जवळ केले, मायेने त्यांना साथ दिली. अनेक वेळा आजूबाजूला चाललेल्या गोष्टी पाहून त्या हतबल झाल्या, मात्र शंभूराजांना त्यांनी कधीच दूर केले नाही. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 85 दिवसांनी पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. एक आई आणि एक पत्नी कशी असावी याचा दाखला देण्यासाठी पुतळाबाई साहेबांचे नाव घेतले जाते. संभाजीराजांना अगदी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे वाढवले, संस्कारी बनवले. शिवरायांच्या पुत्राकडून चूक होणार नाही हे लक्षात घेऊन प्रत्येक वेळी त्यांना समजून घेतले. त्यांच्या चढ उतार काळात त्यांना साथ दिली. ममतेचा महामेरू, वात्सल्याची मूर्ती म्हणून पुतळाबाई साहेबांकडे पाहिले जाते. शिवरायांचे निधन झाल्यावर त्यांचा अंत्यविधी घाईघाईने उरकण्यात आला.
राजांच्या निधनानंतर एकही पत्नी सती गेली नाही, कारण राजांनी सती प्रथा बंद केली होती. पण पुढे पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. भारतातील सती प्रथेला प्रखर विरोध करणारे छत्रपती शिवाजीराजे हे पहिले राजे आहेत. राजांनी शहाजीराजांच्या अपघाती निधनानंतर सती चाललेल्या स्वतःच्या मातोश्री जिजाऊ माँसाहेब यांना सती जाण्यास विरोध केला व या क्रूर परंपरेला तिलांजली दिली. शिवरायांच्या निधनानंतर 27 जून 1680 रोजी छत्रपती शिवरायांचे जोडे घेऊन पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. शिवतीर्थ रायगडावर सती जाणाऱ्या पुतळाबाई या एकमेव राणी होत्या. त्यानंतरच्या काळात पुतळाबाई राणीसाहेब यांचा कुठेही उल्लेख दिसत नाही व त्यांच्या मृत्यूबाबतही पुरेशी खरी माहिती उपलब्ध होत नाही. शिवरायांच्या समाधीच्या बाजूला जी वाघ्या कुत्र्याची समाधी सांगितली जाते, ती वाघ्या कुत्र्याची समाधी नसून पुतळा राणीसाहेब यांची असल्याचे काही इतिहासकार सांगतात, पण त्याबद्दल ठोस पुरावा नाही. आजही पुतळाबाई राणीसाहेबांचं नाव घेतलं की त्याग, निष्ठा आणि सेवाभाव डोळ्यांसमोर उभा राहतो.